हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समाज कल्याण विभाग ज्याचा जो पेपर झाला आहे त्या परीक्षेत कोणते प्रश्न विचारले ते सर्व आज आपल्याला बघायचे आहेत. ज्यांचा पेपर बाकी असेल त्यांनी काळजीपूर्वक बघा. तुम्हाला परीक्षेमध्ये कोणते महत्त्वाचे टॉपिक तयार करून जायचे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून नक्की कळतील. व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न विचारण्यात आला होता, पुढीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? तर लक्षात घ्या, पश्चिम वाहिनी नदी, तर लक्षात ठेवायचे पश्चिम वाहिनी नद्या तीन आहेत, साबरमती, नर्मदा आणि तापी. या सोडून तुम्हाला कोणताही प्रश्न जर घुमून फिरवला तर तुम्हाला यायलाच पाहिजे. या पश्चिम वाहिनी आहेत हे पाठ करून टाका. याचं जे योग्य उत्तर असेल ते असेल वरील सर्व. आणि परीक्षेमध्ये नदी हा जो टॉपिक आहे त्यावर प्रश्न विचारले जात आहेत. नदी, त्यानंतर पर्वत, हे जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे ते तुम्हाला करून ठेवायचे. त्यानंतर पुढे, विठोबा मंदिर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? तर हे जे विठोबा मंदिर आहे ते पंढरपूर या ठिकाणी आहे. आणि तुमच्यासाठी होमवर्क आहे, पंढरपूर शहर कोणत्या नदीकाठी वसले हे खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर वित्त आयोगाची स्थापना ही 22 नोव्हेंबर 1951 या वर्षी झाली आहे. पुढील प्रश्न, घुबड जिथे राहते त्याला काय म्हणतात? तर घुबड ज्या ठिकाणी राहते त्याला डोली असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, विलिनीकरण म्हणजे खालीलपैकी काय? तर विलिनीकरण म्हणजेच एकत्रीकरण. यानंतर पुढील प्रश्न, ऐहिक हा शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर समानार्थी हा देखील विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. समानार्थी विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर म्हणी हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचे आहे. तर ऐहिक शब्दाचे समानार्थी शब्द आहेत संसारिक, दुनियावी, इहलौकिक, हे सर्व समानार्थी शब्द आहेत, म्हणजे सर्वच हे योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, सुनंदा बलराम कुलकर्णी यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे? तर सुनंदा बलराम कुलकर्णी यांचं टोपण नाव आहे सानिया. पुढील प्रश्न, गोल्या घुबड कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? तर गोल्या घुबड हे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे टोपण नाव आहे. पुढील प्रश्न, खवल्या मांजर कुठे राहतो? तर खवल्या हा जो मांजर आहे तो बिळात राहतो. पुढील प्रश्न, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय आहे? तर स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव आहे नरेंद्रनाथ दत्त. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिले वृत्तपत्र कोणते? तर ते आहे मूकनायक. पुढील प्रश्न, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत किती रुपये मिळतात?
तर यामध्ये 1500 रुपये विद्यार्थी मित्रांनो मिळतात. पुढील प्रश्न, साखरे बाबा हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? तर हे आहे रामचंद्र जोशी यांचे. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत समाज कल्याण विभाग जर तुम्ही तयारी केली असेल तर जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. ते टॉपिक एकदा करून जा, नक्की तुमचे विद्यार्थी मित्रांनो मार्क वाढतील. यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द करायचा आहे, म्हणी अर्थ, पुस्तक लेखक, लेखकाने टोपणनाव, जनगणना योजना, घटना दुरुस्ती प्रश्न. त्यासोबत यामध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो काय म्हणतील की प्राणी आणि त्यांची घरं ही देखील PDF add केली जाईल. त्यानंतर पुरस्कार, खेलो इंडिया, अर्थसंकल्प, पद्म पुरस्कार, व्याघ्र प्रकल्प, राष्ट्रीय उद्यान, सण आणि उत्सव, भारतीय नृत्य प्रकार, भारतरत्न पुरस्कार, महत्त्वाचे निर्देशांक, ऑलिम्पिक खेळ, पॅराऑलिम्पिक खेळ, पुस्तक लेखक, खेळ व खेळाडू, युद्ध सराव, ऑलिम्पिक 2024, जय अटॅक 2024, इम्पॉर्टंट शिखर परिषदा, केंद्रीय मंत्रिमंडळ, कोरोना, क्रीडा स्पर्धा, वारसा स्थळांची यादी, रामसर स्थळांची यादी आणि आगामी खेळ हे सर्व PDF file तुम्हाला भेटणार आहेत. प्राईज आहे 99 रुपीज. PDF स्वरूपात मटेरियल भेटेल. ज्यांनाही पाहिजे असेल ते 9356256034 यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. तसेच आपणाला जर ऑनलाईन प्रॅक्टिस करायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन प्रॅक्टिस करण्याकरिता फक्त 49 रुपीजमध्ये तुम्हाला आपण मटेरियल प्रोव्हाइड करत आहोत. यामध्ये 5 फुल लेंथ टेस्ट असणार आहे 100 प्रश्नांच्या. त्यानंतर सामान्य ज्ञानाच्या 60 टेस्ट, मराठी व्याकरणाचे 31 टेस्ट, इंग्लिश ग्रामरच्या 10 तर चालू घडामोडीच्या 30 टेस्ट या ठिकाणी तुम्हाला असणार आहेत. हे मटेरियल जर पाहिजे असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आणि कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या ठिकाणाहून जाऊन आपण हा कोर्स फक्त 49 रुपयामध्ये परचेस करू शकता. कोर्स परचेस करताना exam025 हा कोड त्या ठिकाणी यूज करायचा आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.